हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dry. ड्राईचा मराठी अर्थ कोरडा, नीरस, शुष्क, तहानलेला, कोरडा करणे, सुकणे किंवा सुकवणे होत आहे. ड्राईला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please dry your hands with a towel. दुसरा वाक्य आहे, The desert is a dry and arid place. तिसरा वाक्य आहे, The air feels dry today. चौथा वाक्य आहे, She prefers dry weather.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.